Good morning. सकाळ सकाळी बघा मी काय करते, आवरते आणि चहा पिते. मम्मी मला चहा दिला होता तर चहा पिते. आज टीचर डे होता ना आमच्या शाळेत, तर टीचर डेसाठी जात होती मी. तर मम्मी वेणी घालत होती. मम्मीला बोलत होती पट्टा पट्टा घाल, उशीर झाला होता ना शाळेत जायचं. तर वेणी बिणी घालून झाली, दोन्हीकडचे घातल्या वेणी, एकीकडचीच दाखवली म्हणून तुम्हाला वाटत दुसरीकडची घातली नाही का, म्हणून दुसरी दाखवली. आणि मम्मीने माझ्यासाठी छोटे छोटे ना दोन चपात्या केल्या होत्या. मग डब्बा बिब्बा घेतली आणि मी निघाली शाळेत. मग शाळेतून आली मी, टीचर डे होतं तर आम्हाला काय शिकवलं नाही. मग मी कपडे बिपडे चेंज केली. मग वरती मी कावळ्यांना चिमण्यांना म्हणजे सगळेजणच येतात, त्यांना जेवायला टाकली. बघ मी टेरेसवर गेले की लगेचच आले. मग पांढरा भात आणि चपाती होती, छोटे छोटे तुकडे केले होते चपातीचे. मग टाकलं बिकलं, टाकलं की लगेच म्हणजे मी आणि थोडंसं भात चोरली त्यांना, जे तोडायला नाही येत त्यांच्या तोंडाने टोचणी, मग एवढं तोडं नाही येत म्हणून मी हाताने तोडून बिडून ठेवली. लगेचच येतात आणि हे काव काव करत होते, म्हणजे एकटे नाही खात, सगळ्यांना मिळवून खातात ते. तुम्ही पण देत जा. मग मी कपडे बिपडे चेंज केले की खाली आले की मम्मी चहा बिस्किट दिलं मला. चहा बिस्किट या खायला, चहा बिस्किट खायला. आणि आमच्या इथं पाऊस येत होता. पाऊस येतो, पाऊस गेले की लगेच ऊन पडतं म्हणायला, पण पाऊस आला ना कसं तरी होतं ते, नको नको वाटतं असं. तुमच्या इथे येतं का पाऊस? नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर बाय बाय, आजच्यासाठी एवढंच. Good day, have a good day.